हिंजवडीत झालेला पाऊस आणि त्यामुळे तेथील ITNसला झालेला वैताग. केवळ ITNs नाही तर सामान्य नागरिकांना देखील वैतागवाडी त्या ठिकाणी वाटलेली. कारण पावसाचा यामध्ये दोष नाही आहे, दोष आहे तिथल्या प्रशासनाचा, तेथील नेत्यांचा, ज्यांनी अशा प्रकारचे रस्ते बनवले ज्या ठिकाणी खूप पाणी आल्यानंतर त्याला जायला जागाच नाही आहे. IT नगरीत वाहतूक कोंडीचा व्हायरसच घुसला आहे असंच वाटतं आहे आणि त्यामुळे त्या ठिकाणी नागरिक प्रचंड वैतागलेले आहेत. खरं तर हिंजवडी मेट्रोसाठी करोडो रुपये सँक्शन झालेले आहेत, पण त्याचा उपयोग आत्ता नाही आहे. कारण रोज या ठिकाणी कितीतरी ITमध्ये काम करणाऱ्या लोकांना वाहतूक कोंडीमध्ये अडकावे लागत आहे आणि दररोज पाण्याने इथले रस्ते भरून जात आहेत. अजून 2-3 महिने पावसाळा आहे, त्यामुळे पुढल्या काही दिवसांमध्ये तर अजूनही वाईट अवस्था होणार आहे. त्यामुळे ज्या हिंजवडीमध्ये ITमध्ये काम करतात त्यांनी सांगितलं की आम्हाला खूप वैताग आलेला आहे. 6-6 तास रोज या वाहतूक कोंडीमध्ये अडकून पडावं लागतं आहे. त्यामुळे त्यांना वर्क फ्रॉम होम असं द्यावं अशी त्यांची मागणी आहे. हे पहा, या ठिकाणी रस्ते अक्षरशः पाण्याखाली गेलेले आहेत आणि त्यामधून गाड्या काढाव्या लागत आहेत. पूर आल्याची परिस्थिती आपल्याला गेल्या काही दिवसात हिंजवडी परिसरात पाहायला मिळते. त्यामुळे दुचाकीवरून जाणारे, चारचाकीमधून जाणारे अडकून पडतायत. खरं तर पावसाला दोष देऊन काहीही उपयोग होणार नाही आहे, कारण पाऊस हा पडणारच आहे आणि दरवर्षी तो पडतोच. पण या पावसामुळे लोकांचे हाल होतात हे प्रशासनाने लक्षात घेणं गरजेचं आहे. खरं तर गेल्या काही वर्षापासून दिवसेंदिवस पुण्यातील वाहतुकीची अवस्था अत्यंत बिकट होते. एक तास जरी पाऊस पडला तर सगळीकडे वाहतूक कोंडी होते. त्यामुळे यावर ठोस उपाययोजना करणं गरजेचं आहे, अन्यथा नागरिक वैतागून जातील आणि राजकीय नेते मात्र त्यांच्या त्यांच्या गाडीमध्ये काही मिनिटांमध्ये रस्ता मोकळा करून निघून जातात. हे पहा काय अवस्था झालेली हिंजवडी परिसरातली ही अवस्था आहे. दुचाकी देखील पाण्याखाली गेलेल्या आहेत. तर अशा अवस्थेमध्ये हिंजवडीतील लोकांना, इतर नागरिकांना जगावं लागतंय आणि त्या पाण्यातून रस्ता काढावा लागतोय. ही जी सगळी परिस्थिती आहे ती लवकरात लवकर सुटावी अशीच अपेक्षा ITमध्ये काम करणाऱ्या लोकांची आहे, नागरिकांची आहे आणि पुणेकरांची देखील आहे. त्यामुळे पाहूया आता पुढील काही दिवसामध्ये यावर काही उपाय निघतो का. धन्यवाद.